नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती आणि जेवढ्या काही T C S pattern किंवा I B S पॅटर्ननुसार होणाऱ्या स्पर्धा परीक्षा आहेत यासाठी महत्त्वाचे असणारे मराठी व्याकरण, त्यातील हा आपला दुसरा व्हिडिओ असणार आहे, जो म्हणजे आहे वर्णविचार. यावरती मित्रांनो जवळपास आपल्याला सरळ सेवा स्पर्धामध्ये दोन ते तीन प्रश्न हे नेहमी विचारले जातात आणि आपण या व्हिडिओमध्ये जवळपास असे वीस प्रश्न घेतलेले आहेत की जे आपल्याला प्रत्येक परीक्षेनुसार विचारण्यात आलेले आहेत. या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ फ्रीमध्ये मिळेल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मुखातून निघणाऱ्या मूलध्वनीला काय म्हणतात? मित्रांनो प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देऊ शकता. या ठिकाणी लक्षात ठेवायचंय, हा जो प्रश्न आहे हा तीन ते चार वेळा आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता आणि जी टी ई टी झाली, टी ई टी भरतीमध्ये सुद्धा प्रश्न हा विचारण्यात आलेला होता, मुखातून निघणाऱ्या मूलध्वनीला काय म्हणतात? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर त्याला वर्ण म्हणतात. प्रत्येक प्रश्नाचं आपण स्पष्टीकरण देखील घेतलेलं आहे, याचं स्पष्टीकरण पहा. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो आणि हे जे मूलध्वनी आहेत हे हवेत विरत असतात व ते नाहीसे होतात आणि ते जे मूलध्वनी आहेत हे नष्ट होऊ नयेत किंवा नाहीसे होऊ नयेत म्हणून आपण त्यांना कशावर तरी लिहून ठेवतो, म्हणजेच ते रंगाने म्हणजेच वर्णाने लिहून ठेवतो, त्यांना आपण वर्ण असे म्हणतो. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे डॅश होय. याच्या छोट्या छोट्या व्याख्या आहेत ना मित्रांनो, तर यावरच आपल्याला प्रश्न हे खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. अर्थपूर्ण अक्षर म्हणजे काय किंवा अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे काय, तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर त्याला शब्द असं म्हटलं जातं. म्हणजे ही जी व्याख्या आहे ही सरळ सरळ आपल्याला शब्दाची व्याख्या विचारलेली आहे. शब्द म्हणजे काय, तर अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे शब्द होय. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त झाला तर त्याला शब्द असे म्हटलं जातं आणि शब्द जे आहेत हे अक्षरांनी बनलेले असतात. म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, उच्चारस्थान एकच असणाऱ्या स्वरांना काय म्हटले जाते? मित्रांनो प्रत्येक प्रश्न हा यामधील खूप महत्त्वाचा असणार आहे. पहा, उच्चारस्थान एकच असणारे जे स्वर आहेत त्यांना काय म्हटलं जातं, तर त्यांना सजातीय स्वर म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक तीन. तर यामध्ये काही पॉइंट्स आहेत ते समजावून घ्या. एकच उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर असे म्हटले जाते. वेगळा उच्चार स्थानातून निघणाऱ्या सजात स्वरांना विजातीय स्वर असं म्हटलं जातं. पहा, एकच उच्चार स्थानातून निघणारा काय असतो, सजातीय, आणि वेगळ्या उच्चार स्थानातून निघणारा स्वर विजातीय स्वर. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, ज्या वर्णांचा उच्चार नाकाद्वारे होतो त्यांना डॅश म्हटले जाते. पहा, उच्चार कसा होतो तर नाकाद्वारे होणारा शब्दाचा उच्चार किंवा वर्णाचा उच्चार त्याला आपण काय म्हणतो, तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक तीन, तर त्याला अनुनासिक असं म्हटलं जातं. या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट समजावून घ्या. ओझरत्या किंवा अस्पष्ट उच्चारांना अनुनासिके असे म्हणतात. जे शब्द जे वर्ण आपण नाकातून काढतो त्यांना म्हणतो अनुनासिके. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, मूळ मराठी वर्णमालेत एकूण किती वर्णांची संख्या होती? मित्रांनो, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. आतापर्यंत आपल्याला तीन वेळा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न आपल्याला टी ई टी मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि दोन हजार अठराला जी एकोणवीसला जी तलाठी भरती झाली त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. मूळ मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती वर्णांची संख्या होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर अठ्ठेचाळीस वर्ण जे आहेत हे मूळ वर-, मराठी वर्णमालेमध्ये स्थित होते. यावर थोडंसं कन्फ्युजन आहे, लक्षात ठेवायचं आहे. अठ्ठेचाळीस वर्ण हे मूळ मराठी वर्णमालेमध्ये होते. सुरुवातीला म्हणजे कधी आधीच्या वर्णमालेमध्ये अठ्ठेचाळीस वर्ण होते, पण शासन निर्णय जो दोन हजार बावीसचा झाला तर त्यानुसार महाराष्ट्र शासनाने स्वीकारलेल्या वर्णमालेमध्ये बावन्न वर्ण आहेत. म्हणजे सध्या किती आहे तर सध्या बावन्न आहेत. त्यामध्ये स्वर चौदा आहेत, स्वरादी दोन आहेत, व्यंजने चौतीस आहेत आणि विशेष संयुक्त व्यंजने दोन आहेत. असे हे टोटल बावन्न वर्ण आहेत सध्या आणि मूळ मराठीमध्ये होते अठ्ठेचाळीस. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न सहावा आहे, ए आय ओ औ हे जे वर्ण आहेत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? या ठिकाणी आपल्याला चार वर्ण दिलेले आहेत. ए आय ओ औ हे जे वर्ण आहेत हे कोणत्या प्रकारामध्ये मोडतात, यांचा प्रकार कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर हे संयुक्त स्वर आहेत. यामध्ये संयुक्त स्वर लक्षात ठेवायचे मित्रांनो, ए आय ओ औ हे जे आहेत हे संयुक्त स्वर आहेत. दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर असं म्हटलं जातं. यामध्ये ए जो आहे तो कसा बनलेला आहे, अ अधिक ई किंवा ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ई. आय कसा बनलेला आहे, आ अधिक ई किंवा ऱ्हस्व दीर्घ ई. ओ कसा बनलेला आहे, अ अधिक उ ऱ्हस्व आणि दीर्घ. औ कसा बनलेला आहे, आ अधिक उ ऱ्हस्व किंवा दीर्घ. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय होईल, ऑप्शन क्रमांक तीन संयुक्त स्वर. प्रश्न क्रमांक सातवा आहे, ज्या वर्णांचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वरांचे सहाय्य घ्यावे लागते त्यांना डॅश असे म्हटले जाते. आपल्याला वर्णमालेमध्ये किंवा वर्णामध्ये फक्त आणि फक्त जास्त करून व्याख्या विचारलेल्या जातात, एक दोन उदाहरण आपल्याला फक्त हे विचारले जातात. तर ज्या वर्णांचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वरांचे सहाय्य घ्यावे लागते त्यांना काय म्हणतात, तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक तीन, तर त्याला व्यंजन असं म्हणतात. या ठिकाणी आपण व्यंजनाची एक व्याख्या पाहिलेली आहे, लक्षात ठेवा. व्याख्या परत एक वेळा मी सांगतो तुम्हाला मित्रांनो. ज्या वर्णांचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वरांचे सहाय्य घ्यावे लागते म्हणजे स्वरांची मदत घ्यावी लागते त्याला व्यंजन असं म्हणतात. आणि महत्त्वाचा हा पॉईंट देखील आहे, व्यंजनाची व्याख्या समजावून घ्या. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण महाप्राण म्हणून मानले जातात? पहा, मग महाप्राण म्हणजे काय हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, तेव्हा आपल्याला जे महाप्राण वर्ण आहेत ते समजून येतील. तर महाप्राण म्हणजे काय असतो लक्षात ठेवा, ज्या वर्णांचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते त्यांना महाप्राण वर्ण असं म्हटलं जातं. आणि मराठी वर्णमालेमध्ये एकूण तसे किती आहेत तर चौदा महाप्राण वर्ण आहेत. ते कोणकोणते आहेत लक्षात ठेवा. महाप्राणामध्ये मराठी वर्णमालेत एकूण चौदा महाप्राण आहेत. यामध्ये मेन गोष्ट म्हणजे महाप्राण वर्ण हा तयार कसा होतो तर ह मिसळून झालेल्या वर्णांना महाप्राण वर्ण असं म्हणतात. लक्षात ठेवा, त्यामध्ये ख, ख, छ, झ, ठ, ढ, थ, ध, फ, भ, श, श, स आणि ह हे जे आहेत हे असे चौदा महाप्राण वर्ण आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यात काय म्हणून केला जातो? मित्रांनो, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. जे शेवटचे दोन शब्द आहेत, अक्षर आहेत क्ष आणि ज्ञ, तर यांचा समावेश वर्णमालेमध्ये काय म्हणून केला जातो? तर आपल्या सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे की यांना विशेष संयुक्त व्यंजने म्हणतात. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यामध्ये लक्षात ठेवा, क्ष आणि ज्ञ हे विशेष संयुक्त व्यंजने आहेत. तर क्ष कसा तयार होतो? क अधिक क्ष अधिक अ म्हणजेच काय तर क्ष तयार होतो. मग ज्ञ कसा तयार होतो हे देखील पहा. ज्ञ होतो द अधिक न अधिक य अधिक य, तर याने मिळून होतो क्ष आणि याने मिळून होतो ज्ञ, आणि यांना म्हणतात विशेष संयुक्त व्यंजने. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, खालीलपैकी इंग्रजी स्वरांची जोडी कोणती आहे? पहा, आपल्याला इंग्रजी स्वरांची जोडी विचारलेली आहे आणि मित्रांनो सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे की इंग्रजी स्वर जे आहेत ॲ आणि ऑ हे जे आहेत हे दोन इंग्रजी स्वर आहेत. ॲ लक्षात ठेवा, ॲ म्हणजे काय तर याचा शब्द आहे एक ॲक्ट नावाचा शब्द ॲक्ट, आणि ऑ, ऑ म्हणजे काय आहे तर पहा ऑचा आहे ऑफर. हे जे दोन शब्द आहेत किंवा हे जे स्वर आहेत हे इंग्रजी स्वरांची जोडी आहे ॲ आणि ऑ, आणि हे दोन नवीन स्वर इंग्रजीतून मराठीमध्ये आलेले आहेत. त्यांचा समावेश अरविंद मंगळूरकर यांनी केला आहे. यांना आदत्त स्वर असेही म्हटलं जातं. या ठिकाणी लक्षात ठेवा, आदत्त स्वर म्हणजे काय तर आदत्त स्वरांनाच इंग्रजी स्वरांची जोडी म्हटलं जातं. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा एकदम बाहेर फेकली जाते? मागच्या प्रश्नामध्ये आपण हा या प्रश्नाचा उल्लेख केलेला होता. पहा, म्हणजे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आपल्याला ठरू शकतो. कोणत्या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा एकदम बाहेर फेकली जाते? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर ह हा जो शब्द आहे किंवा हा जो वर्ण आहे तर या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा एकदमपणे बाहेर फेकली जाते. आणि ह जो आहे तर हा महाप्राण आहे. लक्षात ठेवा, काय आहे? महाप्राण म्हणून त्याला देखील ओळखलं जातं. यामध्ये महाप्राण लक्षात ठेवा, ह या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडाद्वारे जोरात बाहेर फेकली जाते म्हणून त्याला महाप्राण असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारावा आहे, दोन व्यंजने एकत्र येतात तेव्हा त्याला काय म्हणतात? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, समजावून घ्या. दोन व्यंजने एकत्र येतात तेव्हा त्याला काय म्हणतात? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला टी ई टी मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीत विचारण्यात आला आहे आणि हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर त्याला संयुक्त व्यंजन असं म्हटलं जातं. संयुक्त व्यंजन म्हणजे काय? तर दोन व्यंजने एकत्र आली की त्याला संयुक्त व्यंजन असं म्हणतात. यामध्ये म लक्षात ठेवा, म अधिक ह म्हणजे काय तर मह, हे जे आहे हे संयुक्त स्वर झाला. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा आहे, खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णावर स्वार होतो? स्वार म्हणजे काय तर चढून येतो. लक्षात ठेवा, असा कोणता वर्ण आहे जो दुसऱ्या वर्णावरती स्वार होऊन असतो आणि तो वर्ण आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर त्याला अम असं म्हटलं जातं. अम हा जो आहे हा दुसऱ्या शब्दावरती किंवा दुसऱ्या वर्णावरती चढून असतो, त्याला आपण अनुस्वार म्हणतो. पहा, अनुस्वार म्हणजे काय तर अनु म्हणजे मागून किंवा नंतर व स्पष्ट किंवा खणखणीत उच्चारांचा जो असतो तो असतो अनुस्वार. तर अनुस्वार म्हणजे एखाद्या अक्षरावर मागून स्वार होणारा जो उच्चार आहे तो असतो अनुस्वार. यामध्ये आपल्याला उदाहरणं दिली आहे, तर उदाहरण पहिला आहे पहा घंटा आणि दुसरा आहे इंधन. हे जे आहे तर हा स्वर दुसऱ्यावरती तयार होऊन येतो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, ऱ्हस्व व दीर्घ स्वरांना किंवा अक्षरांना उच्चारावयास खालील लागणाऱ्या कालावधीस काय म्हणतात? या ठिकाणी ऱ्हस्व आणि दीर्घ स्वरांना किंवा त्यांच्या अक्षरांना उच्चार करायचा लागणारा जो कालावधी आहे त्या कालावधीला काय म्हणतात? आणि तो कालावधी असतो पहा ऑप्शन क्रमांक चार, तर त्याला मात्रा असं म्हटलं जातं. मात्रा म्हणजे काय लक्षात ठेवा, उच्चार करण्यास लागणाऱ्या कालावधीवरून एखादा स्वर हा ऱ्हस्व आहे की दीर्घ स्वर आहे हे ठरवले जाते, त्याला मात्रा म्हणतात. आणि ऱ्हस्व उच्चार करण्यास जो वेळ लागतो त्याला एक मात्रा म्हणतात आणि दीर्घ स्वर व संयुक्त स्वर यांचा उच्चार करण्यास दोन मात्रा म्हणतात. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, व्यंजनाने शेवट होणे या अर्थी खालीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? मित्रांनो, खूप महत्त्वाचा शब्द आहे पहा, व्यंजनाने शेवट होणारा या अर्थी असणारा एक शब्द आपल्याला सांगायचा आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर व्यंजनांत हा जो शब्द आहे हा व्यंजनानं शेवट होतो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सोळावा आहे, व्यंजनांना अक्षरात येण्यासाठी काय करावे लागते? सरळ सरळ आणि खूप सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला तीन वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. व्यंजनांना अक्षरात येण्यासाठी काय करावे लागते? तर त्याला काय करावं लागतं? स्वर व व्यंजन यांचे एकत्रीकरण किंवा व्यंजन व स्वर यांचे एकत्रितकरण करावं लागतं. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये सर्वात सोपी व्याख्या आहे पहा, व्यंजन म्हणजे काय? तर ज्याचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्याला व्यंजन असं म्हणतात आणि व्यंजनांचा उच्चार स्वराच्या साहाय्यावाचून पूर्ण होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ जायचं झालं तर आपल्याला क हा जो वर्ण घ्यायचा असेल तर क अधिक अ बरोबर होतो क. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णाच्या ऐवजी वापरता येतो? असा कोणता वर्ण आहे जो दुसऱ्या वर्णाच्या ऐवजी आपल्याला वापरता येऊ शकतो? तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक चार, तर अनुनासिक हा जो वर्ण आहे हा दुसऱ्या वर्णाच्या ऐवजी सुद्धा आपण वापरू शकतो. अनुस्वारापुढे पहिल्या पाच वर्गातील म्हणजे क, च, ट, त, प हे वर्ग आहेत, तर या वर्गातील व्यंजने आल्यास त्याचा उच्चार त्याच वर्गातील शेवटच्या अनुनासिकेसारखा होत असतो, म्हणून अनुस्वाराच्या ऐवजी अनुनासिकाचा वापर सुद्धा केला जातो. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, जोडाक्षर म्हणजे काय? जोडाक्षर सर्वात सोपा प्रश्न आहे. जोडाक्षरची आपल्याला व्याख्या विचारलेली आहे. जोडाक्षर म्हणजे काय असतं? तर दोन किंवा अधिक व्यंजने अधिक स्वर म्हणजे तो असतो जोडाक्षर. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. एक वेळा ही व्याख्या विचारलेली होती. जोडाक्षर त्याची व्याख्या लक्षात ठेवा. ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्याला जोडाक्षर असं म्हणतात. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे अठरा प्रश्न जे आपल्याला मराठी व्याकरणातील जो आपला दुसरा घटक आहे वर्णविचार यामधील विचारण्यात आले होते. आणि हे जे अठरा प्रश्न आहेत आपल्याला अठराचे अठरा प्रश्न जशाच तसे सरळ सेवा भरतीमध्ये विचारण्यात आले होते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे पहा. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.